हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आज आहे मार्गशीर्षचा पहिला गुरुवार, पहिली पूजा, पहिला दिवस मार्गशीर्ष गुरुवारचा म्हणजेच. तर आज ना कामं, धावपळ, रुटीन जे काय आहे ना, म्हणजे सगळ्या ताईंचं आजचं बिझी असणार आहे. पहिल्या गुरुवारची धावपळ ही खूप असते, कारण की खूप सारं साहित्य जमा करायचं असतं, रोजचं रुटीन आहे, मुलांची शाळा आहे, डब्बा आहे, म्हणजे सगळी ही सगळी कामं करायची असतात. त्यामुळे ना जरासं लवकर उठावं लागतं. त्यासाठी ना मी सुद्धा आज ना ताईनो पहाटे 4 वाजता उठलेली म्हणजे आहे बघा ताईनो. आणि आंघोळ वगैरे झाली, बाहेरचं सुद्धा आवरून घेतलेलं आहे. बाहेरचं म्हटलं आज सकाळी सकाळीच आंघोळीच्या आधी सगळं आवरून घेतलेलं आहे. झाडू मारला, पाणी वगैरे शिंपडलं, आंघोळ करून डायरेक्टली किचनमध्ये सुरुवात आली म्हणजे आलेली आहे. 6 वाजता मला किचनमध्ये यायला वेळ गेलेला आहे, कारण की आपलं जे काय दैनंदिन काम म्हणजे आंघोळ आहे, बाहेरचं आवरण आहे, बराच सारा त्यामध्ये वेळ जातो. आणि माझं पण अजून केस वगैरे आज धुतलेत आणि म्हणजे तेवढा वेळ होत झालाच बघा, 5:30-6 वाजलेच किचनमध्ये यायला. पण पहिली माझी दिवसाची सुरुवात असते ती चहानेच. मग किती पण वाजता उठू दे आणि किती वाजता पण आंघोळ होऊ दे, पहिला चहा घेते. दूध वगैरे टाकलं, साखर, चहा पावडर आणि आलं टाकलेलं आहे. मग उपवासाला आलं चालतं का नाही मला माहिती नाही आहे, पण मी आलं टाकलेलं आहे. आल्याचा चहा पिते छान असा. आणि त्यानंतर लगेच पीठ मळून घेते, कारण की सात्विक दादा लगेच जातो स्कूलमध्ये 7 वाजता. तर सगळ्यांचं एक सकटच पीठ मळलेलं आहे आज. तर म्हणजे काय होईल की समीक्षेचा डब्बा, परत ह्यांचे टिफिन, म्हणजे संध्याकाळच्या सकट सगळ्याच्या काही चपात्या आहेत ना, ती मी आता लाटून घेणार आहे. म्हणजे मुलांनी जे नको का म्हणजे डब्या आपल्या टोपल्यामध्ये चपात्या असायला हव्यात, त्यासाठी मी एकसारखं सलग असं चपात्याचं पीठ मळून घेतलं आणि पाणी लावून मस्त असं मळून घेतलं की पुन्हा त्याला मळायची गरज नाही पडत. इकडे डब्यासाठी ना समीक्षेच्या आणि दादाच्या डब्यासाठी ना बेसनाच्या पोळ्या बनवते. त्यामध्ये टाकलेलं आहे हळदी पावडर, जिरे, हिरवी मिरचीचं वाटण, कोथिंबीर, त्याचबरोबर थोडासा सोडा टाकलेला आहे. मिक्स करून घेतलं आणि ते बाजूला ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत इकडे चपात्या वगैरे लाटून घेते आणि त्यानंतर मग त्याच तव्यामध्ये ना लगेच आपल्याला बेसनाच्या पोळ्यासुद्धा काढता येतील. तर पहिली चपाती भाजली की लगेच सात्विक दादाचीसुद्धा माझ्या पाठीमागं आंघोळ होते आणि त्याला खायला देते आणि काही डब्यालासुद्धा घेऊन जाईल. तर अशा पद्धतीने ही सकाळचं बघा, सकाळचं म्हटलं की खूप सारे धावपळ गडबड असतेच बघा ताईंनो. तर मस्त असं पीठ म्हणजे पातळ असं केलं ना, बेसनाच्या पोळ्यासुद्धा मऊसूत असं मुलायम होतात. उगा असं ते घशामध्ये अडकल्यासारखं, टोटरा बसल्यासारखं व्हायला नको, असं घट्ट पीठ नाही करायचं किंवा सोडा वगैरे टाकायचं, म्हणजे मऊसूत अशी मस्त अशी मोकळी मोकळी सुटसुटीत अशी पोळीसुद्धा म्हणजे मोकळी सुटसुटीत म्हणजे असं मऊसूत होते बघा ताईंनो. नाहीतर मोकळी सुटसुटीत म्हणल्यानंतर वेगळं.
तर मऊसूत अशी होते, असं भाजी खाल्ल्यासारखं लागतं. भजे वगैरे आपण कसं खातो तसं नाही, तर बेसनाची पोळी म्हटलं की निभर कडक, थंड झाल्यानंतर ती खाऊच नाही वाटत. तर अशी केली ना मऊसूत बेसनाची पोळी तर थंड झाल्यानंतर काही दिवसभरसुद्धा आहे अशी मस्त राहते आणि खायलासुद्धा छान लागते, खावीशी वाटते. त्यानंतर बघितलं दिवस थोडासा उगवतच होता. जसं म्हटलं सकाळी केस वगैरे धुतलेले होते, तर आता आवरायला घेतले. आणि असं काही पूजापाठ वगैरे असेल ना घरामध्ये तर मुलं, माझे मिस्टर म्हणजे हे सगळेजण लवकर उठतात. आज मिस्टर तोंडात आले ताईंनो, तर साहेब, समीक्षा सगळे लवकर उठतात. हांतरून वगैरे निघालेलं आहे. समीक्षाच्या हाताला लागलेला असल्यामुळे ना तिला काय अजून काम वगैरे म्हणजे करत नाही, छोटं मोठं कामं ती करते, जसं की हांतरुणाच्या घड्या घालणे, ठेवणे, थोडाफार झाडू वगैरे मारणे, ही कामं करते ती. नाही म्हटलं तरी बरंचसं काम माझं हलकं होतं. पण जसं तिच्या हाताला लागले ना तेव्हापासून माझा पण कामाचा लोड वाढलेला आहे आणि प्लस तिचं पण करावं लागत आहे अशा पद्धतीने. मग शाळेपासून ते अभ्यासापासून ते आंघोळ घालणं, कपडे घालणं, खाणं पिणं सगळं आलं. तर आता 2-3 दिवस चालायचं आहे असंच. 10 दिवस तरी त्याच्या हाताला बेल्ट ठेवायचं, म्हणजे 10 दिवस तिची सेवा करावी लागणार आहे. आणि मलाच मीच एकटी सेवा नाही करत, तर तिचे पप्पासुद्धा सेवा करतात, तुम्हाला पुढे दाखवते. तर आता इथे ना मी केस वगैरे विंचरून घेतलं, थोडंसं फ्रेश झाले. मला असं केस विंचरले नाही ना तर दिवसभर माझं काम काय होत नाही, म्हणजे सकाळचंसुद्धा मला काही काम सुचत नाही. मी आंघोळ केल्या केल्या पहिलं केस विंचरून घेते, पण ज्या दिवशी केस धुतलेले असतात ना बघा थोडंफार सुकल्यानंतर वगैरे मग पुन्हा आपण केस विंचरतो. तर मी बाकीचे सगळे कामं ठेवलेली आहेत, पहिलं केस विंचरून घेते आणि फेअर अँड लवली लावली, थोडंसं मॉइश्चरायझर लावलेलं आहे आणि पावडर लावली आणि होठसुद्धा आपले काय कोरडे पडतात तर थोडंसं लिप बाम वगैरे लावून दिलेलं आहे. स्वतःसुद्धा थोडंसं प्रेझेंटेबल म्हणजे थोडंसं फ्रेश राहिलं की मग काम करायला पण उत्साह येतो, तर त्यामुळे. तर इकडे हात पण कोरडे कोरडे झालेले होते, तर हाताला पण थोडंसं बॉडी लोशन, मॉइश्चरायझर वगैरे लावून घेते. आणि त्यानंतर मग जे काय कामं असतील ते घरातले ते आवरून घेणार आहे. आताचं टायमिंग होतं 8 वाजलेल्या, 8 वाजेपर्यंत काहीच काम झालेलं नव्हतं ताई, एवढंच फक्त चपात्या लाटून झालेल्या, चहा आणि सातवी दादा स्कूलमध्ये गेल्या. बाहेरचं मात्र आवरलेलं होतं. जसं बाहेरचं आवरलं की मला फ्रेश छान वाटतं, मग बाकीची कामं दिवसभर घरामध्ये किती जरी वाजलं तरी काय वाटत नाही आहे. तर असं आज गुरुवारची पूजा हे वगैरे होती, पण आता सकाळचं रुटीन्स, मुलाचे डबे, मिस्टरांचा डब्बा, ह्यांना कामाला जायचं, त्यामुळे ना पूजा थोडीशी मी दुपारनंतरच करणार आहे. मग अगदीच 11-12 वाजता म्हटलं की नको वाटतं, मग त्यापेक्षा थोडंसं दुपारची वेळ पुढे ढळून गेली की त्यानंतर मग करायला भारी वाटते. तर इकडे बघितलं फ्रेश वगैरे झाले थोडंसं आणि त्यानंतर हांतुरणं वगैरे घड्या वगैरे ठेवून दिलं. जरासं हे सोफा वगैरे आवरून घेते आणि त्यानंतर कपड्यांच्या पण घड्या वगैरे घालून घेते. कपड्या निम्म्या दोरीवरती बाहेरसुद्धा होते पार्किंगमध्ये, ते घेऊन आले, त्याच्या घड्या घातल्या. आणि हो, आज पार्किंगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे पुढे काय निघालेलं होतं. तर असू द्या, इकडे पार्किंग स्टोअर रूम झाडू मारून घेतली, थोडंसं जाळं जळमट जे असतं ते काढून घेतलं, कारण की आपण घरामध्ये ना दिवा, धूप, अगरबत्ती म्हणजे लावतो ना, तर ना त्याने काय होतं सगळे असे धूर जाळ्या तयार होतात कोपऱ्या कोपऱ्यानं, मग त्या सगळ्या अशा काढून घेतल्या. इकडून सुद्धा सगळा झाडू मारून घेतला. इकडे जसं म्हटलं मी नेहमी इकडं जात नाही आहे, रोजची रोज जाणं होत नाही आहे, तर मुलं वगैरे आवरतात तिथलं आतमध्ये, त्यामुळे मी काय जात नाही. पण ज्यावेळेस मी अशा आतमध्ये मग स्टोरूममध्ये गेली की तिकडचा पण झाडू मारून सगळ्या वस्तू जिथल्या तिथं ठेवून देते. हा कोपरा जो आहे ना, इथे देवमंदिर आहे खालच्या बाजूला. मग काय होतं वरती ना सगळं असं धुराच्या जाळ्या वगैरे बसतात, मग ते आवरून घेतलं, तिथला झाडू वगैरे मारून घेतला. आज मार्गशीर्ष गुरुवार, पूजा थोडी लेट झाली तर म्हटलं चालेल, पहिलं असली घर स्वच्छ वगैरे सगळी साफसफाई केलेली असली की मनाला कसं फ्रेश वाटतं. आणि म्हणजे तिथंच ना स्वच्छता असेल तरच लक्ष्मी असते ना, हात फिरत येते लक्ष्मी बसते. तर असं त्या पद्धतीने म्हटलं चला आज जरा थोडीशी स्वच्छताच करून घ्यावी इकडून तिकडून, कडे कोपऱ्यापासून थोडासा झाडू मारला की बघा भारी वाटतं, एक वेगळीच एनर्जी घरामध्ये जाणवते. बघा तुम्ही थोडा जरी चांगला स्वच्छ झाडू मारून घेतला की जिथल्या तिथं वस्तू ठेवल्या की. तशाच पद्धतीनं आज माझं म्हणजे माझं आज सकाळचं हे रुटीन होतं ताईंनो. तर त्यानंतर बाहेरचं सुद्धा पार्किंगसुद्धा आज मी कडे कोपऱ्यापासून म्हणजे पार्किंगमधल्या सुद्धा जाळं जळमट जे काय आहे ना ते सुद्धा झाडू मारून घेतलेलं. आणि साहेबसुद्धा बघा आज गाडी पुसायला लागलेले आहेत. त्यांना म्हटलं तुम्ही गाडी वगैरे पुसून घ्या, म्हणजे तिची पण पूजा करता येईल, ती पण म्हणजे नाही का, म्हणजे सगळी स्वच्छतेची जी काही कामं होती ना ती आमच्या दोघांची इकडे चालू होती. फ्रीजच्या ड्रावर खालून किंवा ते नाही का सगळा झाडू मारून घेतला. आणि देवघराच्या खाली जो टेबल आहे ना तिथे सुद्धा ना असं खाली खूप सारी धूळ जाते, ती झाडू मारून घेतली. मुलांची पुस्तकं वगैरे आवरली, टेबल पण स्वच्छ झाडू मारून पुसून वगैरे घेतला. आणि त्यानंतर पूर्ण घर, आणि रोज एवढा कचरा येतोच कुठून मी म्हणते काय माहिती, खूप सारा कचरा, रोज किती झाडू मारा पण तेवढाच कचरा निघतो, मग येतो तरी कुठून काय माहिती. दिवसभर तर दारं खिडक्या बंद असतात, पण काय कोणास ठाऊक, पण कचराच येतो कुठून काय माहिती. ताई खरंच सांगते, मी रोज बघते, रोज एवढा स्वच्छ झाडू मारते तर येतोच कचरा कुठून. तर असू द्या, मलाच हा प्रश्न पडला होता, म्हटलं तुमच्याशी म्हणजे बोलावं. तर चला असू द्या, इकडे झाडू वगैरे मारून घेतला, कचरा भरला आणि बाहेर आलेले. जसं म्हटलं टपामध्ये ना काहीतरी आहे तर तुम्हाला दाखवायचं आहे. तर 2 दिवस झालं रात्री ना रात्रीचं एक बेडूक येतंय आणि ते नेमकं असं दरवाजा उघडला की पायरीचं जिथं आपण पाय ठेवतो ना त्याच जागेवर येऊन बसलेलं असते. आणि इतक्या जोरात उड्या मारते ना ती, अगदी स्लॅबपर्यंत उड्या मारते, इतक्या उड्या मारते जोरजोरात. आणि ते म्हणजे तशा पद्धतीचे एक बेडूक आहे. मग 2 दिवस झालं दिसतंय आणि दरवाजापाशी जवळ येऊन बसत होतं. आणि दिवसभर कुठं जाते काहीच पत्त्या लागत नाही, दिवसभर तर ते दिसत नाही, फक्त रात्रीचंच दिसतं. आणि पहाटेचं आपण ज्यावेळेस उठतो ना, बाहेर वगैरे जातो, बघतो बाहेरचं, तर त्यावेळेस ना मग ते तिथं बरोबर पायरीवर बसलेलं असतं, मग पाय वगैरे पडायचे त्याच्यावर खूप भीती वाटते. इथं तुम्ही बघताय अशा पद्धतीनं, इथं असं छोटं जर तुम्हाला दिसत असलं ना ते असं रात्रीचं खूप मोठं असं होतंय, तोंड वगैरे ते मोठं करतंय आणि पांढरं शुभ्र आहे आणि डोळे मात्र काळे भोर असे आहेत, असं भीती वाटण्यासारखंच आहे ते बेडूक. आणि मग ते एक दिवशी मी म्हटलं तर दिवसा म्हणजे चेक केलं, म्हटलं कुठं बसतं हे दिवसभर बघावं, तर टपामध्ये दिसलं मला ते, म्हणून टप उचलला आणि बाहेर नेऊन ठेवला. जे काय त्याच्यामध्ये जे काय साहित्य होतं ते बघितलं, तर साहेबांनी परत इकडं नेऊन ओतलं आणि ते दिवसाना बाहेर पण निघत नाही आहे आणि उड्याही मारत नाही आहे. एवढा मी टप उचलून बाहेर ठेवला, इकडं बाहेर ओतला तरी ते हललं नव्हतं, एका जाग्यावरून हलतच नव्हतं. तर अशा पद्धतीने होतं बघा ते बेडूक खूप उंच उंच उड्या मारत होतं. तर चला असो, आणि पॅक बसायचं, भिंतीलासुद्धा धरून ते बसत होतं. म्हणजे अशा पद्धतीने दरवाजावर जर बसलं ना तर असं चिपकून बसत होतं दरवाजाला, अशा पद्धतीने ते वेगळंच बेडूक होतं, भीती वाटण्यासारखं. तर असं ते त्याला दिलं टाकून. म्हणजे एक पार्किंगमध्ये मला असं भीती वाटत होती रात्रीची बाहेर वगैरे जायची, म्हणजे पहाटेचं मी ज्यावेळेस बाहेर उठते, उठून बाहेर जाते ना तर त्यावेळेस. तर असं इकडे समीक्षा मॅडमला आंघोळ वगैरे घातली आणि जरासं रागावले होते मी, कारण की म्हटलं रोजच म्हणजे आवरायचं खूप माझी चिडचिड होत होती आणि आज जसं म्हटलं आज रुटीन जे आहे ते बिझी होतं माझं, मग त्यामुळे मी तिला थोडी रागवलेली. तर म्हटलं हाताने जरा कर थोडंसं, थोडीशी हाताला पण सवय लाव, तर तेच तिला सांगत होते. तर एकटीच बघा रुसून आवरत होती. तर थोडंसं आवरून दिलं तिचं आणि त्यानंतर आलेले आहे किचनमध्ये. जसं की आता पोटा पाण्याचं थोडंफार आपल्या नाही पण माझा काय उपवास होता, पण बाकीचे जे आहेत की तर त्यांचं बघायचं होतं. तर करडईची भाजी होती आणि म्हटलं फ्रेश ताजी ताजी आहे तोपर्यंत बनवून घ्यावी. स्वच्छ निवडून घेतली आणि 3 ते 4 वेळा मला वाटते खूप वेळा त्याला मी धुतली. करडईच्या भाजीला माती खूप होती, चांगली स्वच्छ 3-4 वेळा अशी धुवून घेतली, बारीक कट केली आणि कुकरला शिट्ट्या लावून म्हणजे 3 ते 4 शिट्ट्या करून शिजवून घेतली. करडईची भाजी ना चांगली गाळ शिजवावी लागते, नाहीतर मग ती निबर निबर चोथा चोथा अशी लागते, चांगली शिजवावी लागते. त्यामध्ये ना त्याचबरोबर त्यामध्ये मी टाकलेलं आहे शेंगदाणे, त्याचबरोबर हरभरा डाळ. तर हे टाकायचं आहे भाजीमध्ये, भाजी खूप छान मस्त होते. तोपर्यंत बाकीची जी काही आवरावर आहे ती करून घेतली. आज फरशी पण पुसली मी, म्हणजे हळद मिठाच्या पाण्यानं, तर म्हणजे फ्रेश वाटतं बघा सकाळ सकाळ. म्हणजे सकाळचीच ही सगळी कामं माझी आज आलेली. फरशी शक्यतो मी दुपारीच पुसते, पण आज सकाळची सकाळी पुसून घेतली. परत रोजची देवपूजा आहे ती आवरायची होती. हे असं सगळं बघा चालू होतं काम. त्याचबरोबर इकडे बघितलं बापलेकीचं काय चाललं आहे, फ्रीजमधून काजू बदाम जे काही मनुके आहेत ना ते खायचं काम बसून चाललेलं आहे. तर असू द्या, स्वयंपाकाला थोडाफार लेट झाला ना, हे असं चुनू म्हणून पाठीमागं चालू असतं खायचं. तर चला इकडे तोपर्यंत ना मी म्हणजे सकाळी सकाळीच यांना मी सांगितलेलं जरा बाहेर जाऊन, मला काही वेळ नाही आज, तर तुम्हीच एकटे जावा आणि जरासं 5 पानं म्हणजे डाळ्या फळं वगैरे घेऊन या, फुलं वगैरे, बाकीचं काही वस्तू होत्या घरामध्ये तर थोडंफार घेऊन या म्हटलं होतं. मग त्यांनी केळी आणली आणि 5 ढाळे काय ती जमा करत बसले नाही आहेत, त्यांना म्हटलं होतं गोळा करून आणा, पण त्यांनी डायरेक्टली विकत ढाळी आणलेली होती.
तर आणि फुलं आणलेली आहेत. एवढं ती जेवढं काही त्यांनी आणलं तेवढं तुम्हाला दाखवलं. विड्याची पानं वगैरे काय आपल्या दारातच आहेत बाकीचं सगळं. तर असू दे, त्यांनी तेवढं माझं काम करून दिलं. म्हटलं मला काही वेळ भेटणार नाही आहे जायला, तर तुम्ही या घेऊन तेवढं. तर चला असू द्या. इकडं तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या झालेल्या होत्या, चांगली भाजी शिजली, त्याच्यातून काढून घेते आणि त्याच कुकरमध्ये ना मी भातसुद्धा लावणार आहे. कुकर ज्यावेळेस मी वापरत म्हणजे किचन स्वयंपाकात येतो ना वरती, त्यावेळेस मग त्या दिवशी मी भात करते, कारण की मग संध्याकाळी यांना डब्याला पण द्यायला होतो आणि मुलं पण खातात मग दिवसभर. तर असू द्या. इकडे भाजीची फोडणी बघा मी दिलेली आहे. इकडं म्हणजे कढई ठेवली, त्यामध्ये ना भरपूर सारं तेल टाकलेलं आहे, 2 पळ्या टाकलेलं आहे बघा आपल्या तेलाच्या किटलीत ना. त्यामध्ये मोहरी टाकली, लसूण बारीक चिरलेलं टाकलेलं आहे आणि मिरची बारीक केलेली होती ती टाकून दिलेली आहे. चांगली खरपूस छान असं भाजून घेतली आणि जी काय भाजी होती ना त्या भाजीमध्ये बाजरीचं पीठ मी टाकलेलं आहे 1 चमचाभर, आपलं पोहे खायचा चमचा असतो ना असं 2 चमचे टाकला असेल अंदाजे. ती मिक्स करून घेतली, हाताने चुरून घेतलेली आहे, मस्त शिजलेली आहे अशी. आणि निबर नव्हती भाजी, म्हणजे काय ती कोवळी भाजी होती ना, त्यामुळे छान शिजली गेली होती. आणि ती मी म्हणजे असं चुरून घेतली, मॅश केली आणि त्या फोडणीमध्ये दिले टाकून आणि मस्तपैकी करडईची भाजी तयार केली. इकडे बघितलं बापलेकीचं कसं चालू आहे, ते तिला सॉक्स घालत आहेत पायामध्ये, सॉक्स वगैरे घालून देणं, बूट घालून देणं हे आहे चालू झालेलं आहे. त्यानंतर गोळ्यासुद्धा सकाळ संध्याकाळ तिच्या चालू आहे. जेवण वगैरे झालं तिचं आणि गोळ्या वगैरे तिचे पप्पा देत होते तिला. तर चला असो, आता ती म्हणजे थोडाफार हात हलवते आणि हात दुखायचं जे काही प्रमाण होतं ना ते तिचं कमी आलेलं आहे. इकडे बघितलं लगेच त्याच कुकरमध्ये ना भात वगैरे टाकून देते. जवळपास हे टायमिंग झालेलं 11 वाजलेले माझं एवढा वेळेपर्यंत. तर आज साहेबांना ना खूप सारं काम सांगितलेलं होतं, जसं की गुरुवारच्या पूजेचं साहित्यसुद्धा त्यांनी बाहेर जाऊन आणलं आणि त्यानंतर थोडासा घरातला किराणा संपला होता, जे काही आपलं रोजचं साबण तेल म्हणजे काय ते आपलं साखर शेंगदाणे असं जे काय असतं ना आपलं, तर ते थोडंसं संपलेलं होतं. आणि मग त्यांना म्हटलं तेवढं घेऊन या, मी लिहून दिलं साहित्य आणि त्यांनी ते घेऊन आलेले आहेत. आणि मग तशीच पिशवी म्हटलं नको ठेवायला, नाहीतर जर तशीच या वेळेला जर आत्ता जर राहिली ना ती पिशवी तर दुसऱ्या दिवशीपर्यंत ती तशीच पडेल, म्हणून मग हातासरशी पटकन अशी रिकामी करून घेतली. साबणा बॉक्समध्ये ठेवून दिला, अगरबत्ती वगैरे पण आणली होती ती पण ठेवून दिली. आणि पोहे साखर वगैरे बघा आणलेले आहेत, मला नाश्त्याला पोहे लागतात आणि साखर तर लागतेच लागते. तर इकडे बघितलं त्यानंतर जेवण वगैरे झालं साहेबांचं, समीक्षाचं, आणि भांड्यासुद्धा लगेच घासून घेतले, किचन ओटा आवरलं. आज पूजा मांडायची म्हटल्यानंतर किचन आपलं म्हणजे स्वच्छ आवरलं पाहिजे. तर आज किचन ओटा काय घासून पुसून नाही घेतलेला, फक्त कपडा मारून घेतला ओला आणि त्याचबरोबर लगे माठसुद्धा पाण्याचं भरून घेते. तर आज गुरुवार महालक्ष्मीचा वार, त्यामुळे घरातलं पाणी वगैरे भरलेलं असावं, माठसुद्धा स्वच्छ धुवून भरून ठेवते. तर त्यानंतर ना ताईनं मग हे म्हणजे दुपारचं टायमिंग झालं होतं, 12 वाजलेले 1 वाजलेले. तर म्हटलं या वेळेला नको पूजा मांडायला, जरासं म्हणजे 2च्या पुढे भारी आहे टायमिंग. सकाळच्या आज काही झालीच नाही आहे पूजा मांडून, कारण की खूप गडबड असते रोजची पूजा, भांडे वगैरे देवपूजेची घासायचे, दिवे घासायचे, त्यामुळे सकाळच्या वेळेमध्ये काही झालीच नाही आहे पूजा. तर हे असतं ना असं, हे सगळे घरी असतात ना त्यामुळे. आणि 2 वाजता साहेब कामाला गेले की 2 नंतर मग मी थोडी फ्री असते, तर म्हटलं चालेल 2 नंतरच मग मी पूजा वगैरे मांडेल. आणि सात्विक दादा येतो 12 वाजता स्कूलमधून, तर तो पण मग हेल्प करतो मग व्हिडिओ वगैरे शूटिंगला वगैरे. तर असू द्या, त्यामुळे म्हटलं चला दुपारीच निवांत असं म्हणजे पूजा वगैरे मांडता येईल. चेंज केलं, साडी वगैरे घातलेली आहे ताईंनो. आता तुम्ही म्हणाल परवा दिवशीची साडी घातलेली, आज पुन्हा तीच. तर म्हटलं कुठं कपाट एवढं खालीवर करायचं, आणि म्हणजे साडी खालची ओढली वरची काढली का सगळा विस्कटतात साड्या. मग ही वरच होती साडी, तर म्हटलं चला आता हीच घालावी. तर इकडे बघितलं जागा स्वच्छ पुसून घेतली, फरशी पुसलेलीच होती, पण आता पूजा मांडायच्या अगोदर ना थोडंसं पाण्याचा शिंतोडा टाकून रुमालाने पुसून घेतली. त्यानंतर त्याच्यावरती स्वस्तिक काढलेलं आहे, स्वस्तिकवरती हळदी कुंकू टाकलं, पाट ठेवलेलं आहे, त्या पाटावरती ना लाल रंगाचं वस्त्र अंथरते. चौरंग जो आहे तो आता देवमंदिर ठेवलेला आहे त्याच्यावरती ना, त्यामुळे आता म्हटलं नको ले हलवा हलवी करायला, कारण की चौरंग काढायचा ठेवायचा म्हटलं की तिथं खूपच पसारा होतोय, म्हणजे हे काढते काढ, त्यापेक्षा म्हटलं पाटावर पूजा मांडावी. तशी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा ही साधी सोपी सिंपल मांडली तरीही चालते, त्याला काही एवढा असं साज वगैरे शृंगार करायची गरज पडत नाही. मनामध्ये भाव असला की देव पावतो. तसंही आपण म्हणजे आपण लहान असताना फक्त कलश मांडायचो, देवीचा फोटो ठेवायचो, फळं ठेवायचो, गणपती बाप्पा सुपारी आणि पान विडा ठेवायचो. तर अशा पद्धतीनं साधी सोपी पूजा मांडत होतो. तर म्हटलं चला काय तेव्हा होते त्याला चौरंग काय आणि पाट काय. तर तांदूळ वगैरे घेतलं आणि आधी अष्टदल कमळ काढावं म्हटलं, पण जाऊ दे म्हटलं मग जागा वगैरे नाही राहणार, तर मग असंच पसरून घेतलं, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं, कलश ठेवलेला आहे, कलशावरती स्वस्तिक काढलं, त्याचबरोबर बाजूने 5 हळदी कुंकाचे बोटं ओढून घेतले, पाण्यामध्ये आपलं फूल, दुर्वा, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा टाकल्या. त्याचबरोबर जो काही नारळ आपण आणलेला आहे तो सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा, थोडासा बाजूला धुवून ठेवून द्यायचा म्हणजे पाणी नितळावायला. आणि त्यानंतर जो काही आपला मुखवटा आहे तो लावायचा, किंवा मुखवटा नसेल तर मग त्याला पण तुम्ही नथ वगैरे लावू शकता, डोळे लावू शकता. तर अशा पद्धतीने थोडासा साधं सोपं करायचं. आणि त्यानंतर जे काही दागिने होते ते घालायचे. साडी नेसवली, अशी साडी विकतच आणलेली आहे. यावर्षी मी काहीही नवीन आणलेलं नाही, गेल्या वर्षीचं जे काही होतं ना तेच आहे, आणि गेल्या वर्षीच मी नवीन आणलेलं होतं. आता हे 2-3 वर्ष असंच राहणार आहे बघा, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस चेंज करावं वाटेल ना तेव्हा मग करेन, पण आता यावर्षी तर गेल्या वर्षीच आहे. साडी वगैरे नेसून घेतली आणि ज्या काय ढाळ्या आणल्या होत्या यांनी ना तर त्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळंच एवढं मोठं मोठं कुठे लावणार, पूजा बघितली तर मी छोटीशीच मांडणार आहे, तर म्हटलं छोटे छोटेच पानं घ्यावेत. आणि बाजूला घराच्या बाजूला ना सीताफळ, आंब्याची झाडं वगैरे छोटी छोटी आहेत घराच्या बाजूला. तर तिथनं लगेच मग जाऊन मी सीताफळ ते घेऊन आले, फुलांची झाडं, पानं वगैरे, जास्वंद, मोगरा म्हणजे ते घेऊन आले, सीताफळ, रामफळ अशी छोटी छोटी पानं ते डाळ्या घेऊन आले, स्वच्छ धुतल्या आणि त्या डाळ्यांना पण हळदी कुंकू लावलं. आणि त्यानंतर ना मग आपला जो काही नारळ आहे तो ठेवायचा त्याच्यामध्ये. तर जेवढ्या काही पूजामध्ये आपण वस्तू मांडतो ना, मग पानं फुलं असू दे ना तर काही असू दे, त्याला हळदी कुंकू लावायचं ताईंनो. पूजा एकदम छान वाटतं आणि मनाला प्रसन्न होतं. दिवासुद्धा लावून घेतला एका बाजूला, तुम्ही बघू शकताय. पूजा आता चालू झाली तर म्हटलं दिवा, धूप, अगरबत्ती देवापुढे वगैरे लावून घेतली, म्हणजे एक घरातलं जे काही वातावरण आहे प्रसन्न होतं. तर त्यासाठी कलश वगैरे मांडून घेतला. देवीला दागिने मात्र माझ्याकडे भरपूर आहेत, माझ्यासाठी तरी भरपूर आहेत, कारण की तुम्ही वरती बघू शकता लक्ष्मी हार आहे, त्यानंतर राणी हार आहे, छोटं शॉर्ट घंटण आहे, बोरमाळा आहे आणि आपलं साधं काळं मण्याचं मंगळसूत्र घातलं, त्याचबरोबर वस्त्रमाळ वगैरे घातली आणि साडीबरोबर येते ना छोटीशी चुनरी, ती पण घातली. आणि माझ्याकडे अशी लाल रंगाची पण चुनरी आहे, मी खास मार्गशीर्ष गुरुवारच्या म्हणजे या पूजेसाठीच आणलेली होती, तर तीसुद्धा ती देवीला घातली. आणि आज हो मी बाहेर गेली नसल्यामुळे ना गजरा नाही, वेणी नाही, काही नाही आहे, त्यामुळे फुलं आणलेली होती यांनी तेवढी. आणि त्याचबरोबर घरातली जी काय आपली गजरा वेणी होती तीच प्लॅस्टिकची ती आहे ती तिला घातली, छान दिसत होती देवी. तर त्यानंतर फोटो ठेवला देवीचा, फळं ठेवली. त्यानंतर आपले जे काही पुढं गणपती बाप्पा, बालकृष्ण आणि आपली जी काही माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती ठेवलेली आहे. आणि गणपती पूजा करून घेतली. त्यानंतर बालकृष्ण देवांची, लक्ष्मी मातेची सगळी अशी पूजा हळदी कुंकू म्हणजे सगळं लावून घेतलं, देवीची ओटी भरली, फुलं वगैरे वाहिली ते सगळ्या देवांना. तर अशा पद्धतीनं मग ही माझी मार्गशीर्ष गुरुवारची आजची मी पूजा मांडलेली होती ताईंनो. त्याचबरोबर रांगोळी काढायची आहे, तुपाचे दिवे लावायचे आहेत. तर हे सगळी तयारी जी काय आहे ती करून घेतली, समया वगैरे लावल्या, धूप, अगरबत्ती, कापूर हे सगळं लावून घेतलं, आरतीचं ताट वगैरे तयार करून घेतलं, पुस्तक वगैरे ठेवलं पूजेमध्ये. आणि त्यानंतर बघू शकता लगेच मी पुस्तक वाचायला सुद्धा घेतलेलं आहे. म्हटलं चला याच वेळेला पटकन असं पुस्तक वाचायला घेऊया, बराचसा टाईम झालेला. तर असू द्या, स्वतःच्या कपाळाला थोडंसं हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर पुस्तकाला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. पुस्तकावरती अक्षदा, हळदी कुंकू, फूल वगैरे व्हायचं, नमस्कार करायचा आणि त्यानंतर पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. आता या वेळेला ना मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आणि फळांचाच प्रसाद म्हणजे ठेवलेला. आणि पूजा म्हणजे पाठ झाल्यानंतर ना म्हणजे साखर, शेंगदाणे, दूध हे असं मग प्रसादाला ठेवलं. आणि त्यानंतर संध्याकाळी मग गोड शिरा वगैरे बनवून देवीसाठी नैवेद्य म्हणजे प्रसादाचं ताट जे आहे ते बनवणार आहे ताईनो. पण आत्ताची ही पूजा जी सकाळची होती ती अशी होती. तर चला तर ताईनो, मग आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. बाय सर्वांना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा.